जय काडसिद्ध. काय होतं अलीकडे ना, ज्योतिषाच्या संदर्भात बरंच बरंच काही सांगितलं जातं. अनेक जण तुम्ही प्रश्न विचारा, चिठ्ठी लिहून द्या, त्या चिठ्ठ्यांची उत्तरं देतात. हे चाललेलं आहे, चाललेलं आहे. आणि बरेच जण ना, कारण काय प्रत्येकाच्या काही नाही काही समस्या असतातच, प्रश्न उत्तरं समजून घ्यायची असतात. आणि मग असे पण महाराज निघालेले झालेले आहेत की त्या महाराजांकडे जा तुम्ही, तुमची चिठ्ठी द्या, मग त्या चिठ्ठीचं उत्तर तुम्हाला महाराज देतात. ठीक आहे, अनेक गोष्टी आपण पाहतो, काळाप्रमाणे चालायचंच. आणि ज्या गोष्टीला आपण जास्त महत्त्व देतो ना त्या पद्धतीने ते चाललेलं असतं. आणि प्रत्येकाला काय वाटतं की बाबा माझे प्रश्न सुटले पाहिजेत, माझ्यासमोर ज्या अडचणी आहेत, मग अडचणी सोडवणारा कोणी महाराज मिळाला की पटकन तिकडे सगळे जायला लागतात, कारण असेच महाराज आज लागतात. तर आता काय होतं बघा, गोंदवलेकर महाराज म्हणजे एक प्रसिद्ध संत महाराष्ट्रामधले, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. गोंदवल्याला खास त्यांचं कार्यक्रम चालतात. आजसुद्धा गोंदवले संस्थांमध्ये मोठं कार्य चाललेलं आहे, अनेक प्रकारचं कार्य चाललेलं आहे. तर काय झालं, एकदा एकाने गोंदवलेकर महाराजांना प्रश्न विचारला की महाराज तुम्हाला ज्योतिष येतं का, तुम्ही ज्योतिष सांगता का, सांगू शकता का? त्या महाराजांनी सांगितलं, हे बघ बाबा, मला स्वतःला काय ज्योतिष वगैरे काय येत नाहीये आणि मी कोणाचं ज्योतिष वगैरे वगैरे काय पाहत नाहीये. मला माझ्या गुरुंनी जे ज्ञानाचा जो प्रबोधन केलेला आहे, बोध केलेला आहे, तोच बोध मी सगळ्यांना करतो. कळलं ना? म्हणजे प्रत्येकाला ते काय होतं, आपण सद्गुरूकडे का जातो, आपण स्वतः कोण आहोत हे आपल्याला कळलं पाहिजे ना. मग ही ज्ञानदृष्टी प्राप्त होण्यासाठी आपण सद्गुरूकडे जातो आणि मग सद्गुरू आपल्याला वेद, उपनिषद ह्या सगळ्यांच्या आधाराने सांगतात, अरे बाबा ज्याला देव म्हणतात तो देव दूर नाही रे बाबा. पहिले ते सांगतात काय, ह्या सगळ्या ठिकाणी देव आहे. अगदी पटकन सांगत नाही तूच देव आहे असं म्हणून, असं सांगितलं घाबरून जातील. महाराज <laughs> सांगायचे, बापरे मी देव कसं असेल, मी देव कसं असेल. म्हणजे म्हणून ते काय सांगतात, सगळ्या ठिकाणी साम्यावस्था म्हणजे समत्व भावाने पाहायला शिकवतात आणि वसुधैव कुटुंबकम अशा पद्धतीने सांगतात. तर गोंदवलेकर महाराजांनी काय विचारलं की तुम्ही ज्योतिष बघता का? महाराजांनी काय सांगितलं, बाबा मला स्वतःला काय ज्योतिष वगैरे येत नाहीये, मी कोणाचं ज्योतिष वगैरे पाहत नाहीये. हां, कारण काय आता पुन्हा अशी गोष्ट जर, कारण ते रामरायाचे भक्त होते आपल्याला माहिती आहे, जर रामरायाला वाटलं असतं की सगळ्यांना ज्योतिष समजावं म्हणून, तर रामरायाने स्वतः ते शिकवलं असतं, मला पण ते आलं असतं, तुम्हाला सगळ्यांना. आता रामराय म्हणजे भगवंत, अंतर्यामी भगवंत. जर त्या भगवंताला वाटलं असतं की सगळ्यांना ज्योतिष यायलाच पाहिजे, तर त्यांनी सगळ्यांना ज्योतिष शिकवलं असतं, सगळ्यांना ज्योतिष आलं असतं. पण त्याला भगवंताला नाही वाटलं, ज्योतिषाची आवश्यकता नाही आहे. तुम्ही नित्य नियमाने तुमची जी कर्म आहे ती छान सुंदर कर्म करा.
जसं म्हटलंय ना भगवद्गीतेमध्ये, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे शुद्ध कर्म करा. कळलं ना? कोणाला दुखवू नका, कोणाच्या अंतःकरणाला त्रास दे, म्हणजे हिंसा होईल असं करू नका, कुणाचं मन दुखवेल असं करू नका. सगळ्यांबरोबर प्रेमाने वाहा, प्रेमाने राहा, प्रेमाने वागा. कळलं ना? आणि सर्वाभूती भगवत भाव हेच ज्ञानाचं मुख्य लक्षण. कळलं ना? म्हणजे इवन तत्वमसी महावाक्याचा बोध सुद्धा ते पटकन करत नाहीत. पहिला आचरण सुधारा, तुमचं आचरण सुधारा. आणि लक्षात घ्या, जेव्हा माणूस संत संघात यायला लागतो ना, तो हळूहळू तसं वागायला लागतो. अहो इतकं नाही, तुम्हाला आश्चर्य वाटेल मी सांगितलं तर, जे म्हणजे अगदी मटण मांस मच्छी वगैरे हिंसा करणारे जे असतात ना, हळूहळू ते सुद्धा ते सोडून देतात. नाही बाबा, मला आता नाही खावं असं वाटत. म्हणजे त्यांच्या आचरणामध्ये बदल होतं का? आपण त्या जिवंत प्राण्याला मारायचं आणि त्याला त्याचं मटण खायचं? नाही, नाही, नाही. म्हणजे हा बदल आपोआप होतो, कोणी सांगावं लागत नाही, त्यांना आतून वाटायला लागतं. जसं त्यांचं नित्यनियमाने सत्वगुणाचा विकास होतं, वृद्धी होते ना. आता असं झाल्यानंतर मग त्यांना वाटतं नाही आपण इतर प्राण्यांना का दोष द्यायचा, इतरांना का हे करायचं. इतकंच नाही, कुणाला ते कठीण शब्दांनी सुद्धा बोलत नाही. बोलताना सगळं आपण ह्यामध्ये पाहिलं की नाही, ओम कर्णेभी शृणुयाम देवाहा, कानाने मला चांगलंच ऐकू द्या, डोळ्याने मला चांगलंच बघू द्या, अशी वृत्ती तयार होते. म्हणजे हे कसं होतं, हे संत संघाचं सामर्थ्य आहे. म्हणून महाराज काय म्हणायचे, माझी काडसिद्धेश्वर महाराज, हे बघा तुम्ही काही करू नका, फक्त तुम्ही इथे या आणि संत संघात बसा, आणि इथे आलात ना की तुमचा पगार चालू. आणि हा कसा म्हणजे दैवी पगार असतो, लक्षात ठेवा. कळलं ना? म्हणजे आपण म्हणतो ना, म्हणजे ह्याने आपण कसं उत्क्रांत होत जातो, उत्क्रांत होत जातं, आपलं आचरणशास्त्र सुधारतं, कसं वागावं हे कळतं, आणि हळूहळू हळू आपली ज्ञानदृष्टी पक्की होत जाते. आणि मग जसे आपली तीव्रता वाढत जाते ना, तसं आपल्याला वाटायला लागतं, नाही मला कळलं पाहिजे मी कोण आहे ते. महाराज तर सांगतातच, तो प्रश्न नाही आहे, पण मग तीव्रता वाढते, तीव्रता वाढते, आणि जशी आपली तीव्रता वाढते ना, मग त्या पद्धतीने आपण जीवन जगायला लागतो. आणि आपल्या आचरणामध्ये बरोबर मग आपण स्वतः शाकाहारी म्हणतो, कोणी सांगावं लागत नाही. कळलं ना? म्हणजे हे मी का सांगतो, ठीक आहे, म्हणजे ह्याचा अर्थ मांस म्हणजे मासे खाऊ नये असं मी म्हणणार नाही. ज्याला जसं जसं सोयीप्रमाणे असेल, तिथे सहजगत्या उपलब्ध असेल, अशा पद्धतीने जीवन जगायला काहीच हरकत नाहीये. म्हणजे आपण सुरुवात कुठून केली होती, ज्योतिषापासून.
आणि गोंदवलेकर महाराजांनी काय सांगितलं? जर रामरायाला वाटलं असतं तर त्यांनी ज्योतिष म्हणजे सगळ्यांना शिकवलं असतं की मला बाबा मला नाही ज्योतिष येत. म्हणजे हे लक्षात ठेवा, हे महापुरुषांचं वचन आहे, वचन म्हणजे ह्याच्या आधाराने आपण बघा, आपण पण वैचारिक मंथन करायचं आणि ह्यातून मग बघायचं बाबा म्हणजे नक्की काय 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 कसं आहे, आणि भक्ती मार्गाने वाटचाल करायची. म्हणजे श्रवण, मनन, निधिध्यास. दासबोधामध्ये नवविधा भक्ती सांगितल्यात की नाही, तर अगदी त्याप्रमाणे भक्ती करायची, भक्ती करायची देवाची. सकाळी उठल्यापासून देवाचं स्मरण करायचं. आपल्या घरामध्ये पूजाघर असतंच. अहो आपल्याला बाहेर जायचं झालं तरी आपण सांगतो बाप्पा जरा जातोय बाहेर कामाला, येतो जरा. म्हणजे आपण आपल्या कुलदेवता, कुलस्वामी, कुलदेव ह्यांच्यावर विश्वास ठेवून जीवन जगायला लागतो आणि सगळ्या प्रकारे भगवंत आपल्याला सांभाळत असतो. कळलं की नाही? आपण ह्या अनेक प्रकारे हे पाहिलेलं आहे. म्हणजे आपण एवढंच करायचं, अंतर्यामी भगवंतावर विश्वास ठेवायचा आणि तारी मारी तुझेच चरण या भावाने त्याला शरण राहून जीवनानंद अनुभवूया. जय काडसिद्ध, जय काड.